बातमी सोलापुरातून. उजनी धरण हे पूर्ण क्षमतेने भरू द्या, उजनी लाभक्षेत्र धारकांनी बैठकीमध्ये ही मागणी केली आहे. उजनी धरणावर अनेक योजना कार्यान्वित असल्यानं टेल टू हेड या नियमाची अंमलबजावणी व्हावी, आधी उजनी धरण पूर्ण क्षमतेनं भरू दिलं जावं अशी मागणी उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री यांच्याकडे असेल असं इथल्या संघटनेनं म्हटलेले. सोबतच मंगळवेढ्याचे आमदार समाधान आवताडे यांनी उजनी लाभक्षेत्र धारकांच्या बैठकीच्या वेळेस ते सुद्धा उपस्थित होते.
जसं आम्ही खाली बांधतोय, म्हैसाळची योजना असेल, उजनीची कालवा असतील किंवा नदीच्या पात्रातून असेल, टेल टू हेडसाठी आम्ही जसं बांधतोय तशा पद्धतीनं नक्कीच मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या कानावर घालून 100% वरच्या धरणातून ते उजनीचं आपलं महाराष्ट्रातलं शेवटचं धरण आहे, तर या धरण अगोदर भरलं पाहिजे, त्यानंतर वरची धरणं भरत गेली पाहिजेत, ही मागणी 100% करणार आम्ही.